दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सोळाव्या फेरीमध्ये आशुतोष काळे एक लाख पाच हजार पंच्याण्णव मतांनी आघाडीवर आहे. आशुतोष काळे यांना एक लाख तेहतीस हजार सातशे तेरा मते मिळाली असून संदीप वरपे यांना अठ्ठावीस हजार सहाशे अठरा असे मते मिळाले आहेत. सोळाव्या फेरीमध्ये आशुतोष काळे एक लाख पाच हजार पंच्याण्णव मतांनी आघाडीवर आहे. तर सतराव्या फेरीमध्ये आशुतोष काळे एक लाख दहा हजार पाचशे ऐंशी मतांनी आघाडीवर असून आशुतोष काळे यांना एक लाख एक्केचाळीस हजार एकशे साठ मते तर संदीप वरपे यांना तीस हजार पाचशे सत्तावीस मते मिळाले आहे. सतराव्या फेरीमध्ये आशुतोष काळे एक लाख दहा हजार पाचशे ऐंशी मतांनी आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे अठराव्या फेरीमध्ये आशुतोष काळे हे एक लाख पंधरा हजार आठशे बत्तीस मताने आघाडीवर असून आशुतोष काळे यांना एक लाख अठ्ठेचाळीस मते एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे शहात्तर मते मिळाली असून तर संदीप वरपे यांना बत्तीस हजार आठशे एक्क्याण्णव मते मिळाले आहे. तर अठराव्या फेरीमध्ये आशुतोष काळे यांना एक लाख पंधरा हजार आठशे बत्तीस मतांनी आघाडीवर असून.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.